नमस्कार आणि आपल्या बातमी बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आजच्या प्रमुख बातमीमध्ये म्हापसा परिसरात एक धक्कादायक घटनेचा पर्दाफाश झाला आहे. एका एकोणसाठ वर्षीय व्यक्तीला लहान मुलांचे लैंगिक शोषण केल्याच्या आरोपाखाली अटक करण्यात आली आहे.
एकोणसाठ वर्षीय पॉल, राहणारा म्हाडेल थिवी, या व्यक्तीला लहान मुलांचे लैंगिक शोषण केल्याच्या आरोपाखाली अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पॉल अनेक दिवसापासून लहान मुलांना लक्ष्य करत होता. आज सकाळी थिवी रेल्वे स्थानकावर एका अकरा वर्षाच्या मुलासोबत त्याला पाहिल्यानंतर पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. मुलाच्या आईनं पोलिसात तक्रार दाखल केली होती, ज्यात तिच्या मुलाचे लैंगिक शोषण पॉलने केल्याचा आरोप होता.
या गंभीर प्रकरणाचा तपास Konkan Railway Police करत आहेत.
पोलीस निरीक्षक सुनील गुडलर याच्या नेतृत्वाखाली तपास पथकानं आरोपीला रेल्वे स्थानकावरून अटक केली आहे. आरोपीला कोळवाळे पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. या प्रकरणाचा पुढील तपास कोळवाळे पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विजय राणे यांच्या देखरेखीखाली एसडीपीओ म्हापसा संदेश चोडणकर आणि एस पी अक्षत कौशल I P S यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ माजली आहे.
अ, नमस्कार, परत एक लेटेस्ट अपडेट घेवन तुमच्या समोर सध्या हांव येयलेलो. सध्या आमी पावलेले आसा कोलवाळे पुलीस स्टेशनाचेर. कोलवाळे पुलीस स्टेशनाचेर येवपाचें कारण म्हणजे कोलवाळे पुलिसांनी सध्या एक अ, केस जी आसा ही रजिस्टर केली आसा. ही केस म्हणजे सध्या मॉलेस्टेशन केस, किडनॅपिंग केस आनी एसॉल्ट केस अशा तरेन एक केस जी आसा ही under the supervision of Vijay Rane व तेंचे पुलिसांचो स्टाफ तेंच्यांनी एक केस जी आसा ही रजिस्टर केली आसा. ही जाणून घेवपा खातीर जेन्ना आमी कोलवाळे पुलीस स्टेशनाचेर पावले तेन्ना आमकां सध्या अशें कळ्ळां की फिफ्टी नायन वर्साचो हेणें एक अ, अकरा वर्साच्या भुरग्याक भुरगो भुरग्या वांगडा एक मॉलेस्टेशन, एक एसॉल्ट, एक हॅरसमेंट आनी किडनॅपिंग केल्ली खबर सध्या समोर येयलेली आसा. जो अकरा वर्साचो जो भुरगो जो आसा हो हेणें त्या भुरग्याक आपल्या गाडयेर बसयलो आनी ताका अ, सांगलें की यो आपल्या वांगडा म्हणून आनी ताका चॉकलेटी दिवपाचो तेणें प्रयत्न केलो, ताका गोड गोड तेच्या कडेन उलोवपाचो प्रयत्न केलो आनी तो ताका घेवन आपल्या गाडयेर ताका घेवन गेलो. घेवन गेलो तो तेच्या वांगडा ज- जे सेक्शुअली तेच्या वांगडा कितें करपाचो प्रयत्न करता वो हॅरसमेंट करपाचो तेच्या कडेन प्रयत्न केलो आनी ताका मारपाक लागलो, ताका धमकी दिवपाक लागलो आनी जी हवस जी आसा पळय ते हवसी खातीर तेणें त्या भुरग्याक अ, अकरा वर्साच्या थंयसून तो घेवन गेलो. अ, जेन्ना ही गोश्ट तेंच्या भुरग्याच्या फॅमिलीक कळ्ळी तेंच्यांनी कोलवाळे पुलीस स्टेशनाचेर येवन कंप्लेन केल्ली आसा आनी कंप्लेनीच्या आदाराचेर कोलवाळे पुलिसांनी जो एक्यूज आसा ताका सद्या कोलवाळे पुलिसांनी अरेस्ट करून सद्या ताका आपल्या ताब्यान घेवन ताका सद्या मेडिकलाक व्हेल्लो आसा. आमी जाणून घेवपाचो प्रयत्न करया की पुराय अपडेट ही कितें आसा, कशा तरेन आसा, की धाकट्या भुरग्याक तो खंय घेवन गेलो, कितें करूंक सोदताले त्या भुरग्या वांगडा, ही पुराय कितें अपडेट आसा पळय ती आमी सद्या कोलवाळे पुलिसां कडल्यान जाणून घेवपाचो प्रयत्न करया. अशीच अपडेट तुमकां आमी जो एसॉल्ट, किडनॅपिंग आनी जो मॉलेस्टेशन करपाचो जो प्रयत्न केलो त्या एक्युजान तेच्या बद्दल आमकां जितली मेळत रावतली तितली इन्फॉर्मेशन आमी सदां तुमच्या मेरेन घेवन येत रावतले. पळयत राव तुमी इन गोवा खातीर. हांव साई प्रसाद कुबडे, कोलवाळच्यान.